नमो बुद्धाय, जय भीम. तर आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी आपण बिरारे परिवार यांच्या घरी आलेलो आहोत आणि निमित्त असं की बिरारे परिवारातील सदस्य कालकथित शशिकला गोविंद बिरारे या आईच्या पुण्य स्मरणानिमित्त, चौथ्या पुण्य स्मरणानिमित्त या परिवाराकडून दान पुण्य करण्यात आलेलं आहे. एका बुद्धपुत्रास आमंत्रित करून भोजनदान तसेच वेगवेगळ्या दानाचंही आयोजन केलेलं आहे. या दानाच्या बलाने यांना सर्वांना पुण्य प्राप्त हो अशी मंगल कामना सदिच्छा भंतेजी व्यक्त करत आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडी धम्मदेशनाही आपण श्रवण करणार आहोत. तर या दानाने सर्व परिवाराला सुख, समृद्धी, आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो अशी मंगल कामना, सदिच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.